सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन तथा संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहास विद्यार्थ्यांना खाटांचे भैया विवेक कोल्हे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या विचारांचा वारसा घेऊन समाजसेवा हाच धर्म या मूलमंत्रांचा जोपासना कोल्हे परिवार समाजसेवा करीत आहेत. या तत्वांची जोपासना करणारा विवेक कोल्हे यांना वाढदिवसाचे औचित्य साधत विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने काल शिर्डी येथे फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून द्वारकामाई वृद्धाश्रमात वृद्ध महिला व पुरुषांची मधुमेह, रक्तदाबाची तपासणी करण्यात आली, तर वृद्धांना मोफत गोळ्या औषधांचे वाटप देखील करण्यात आले. जिल्ह्यात जसे जसे ऊन वाढत चालले तशा टंचाईच्या झळाही वाढू लागल्या आहेत. कधी काळी टँकर मुक्तीचा नारा देणाऱ्या नगर जिल्ह्यात आता गावे, वाड्या, वस्त्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागत असून आतापर्यंत टँकरने पाणी पुरवठा करणाऱ्या टँकरची संख्या दोनशे सदोतीस वर पोहोचली आहे. तीन चोरट्यांनी चाकू व गजाने मारहाण करीत जबरी चोरी केल्याची घटना पाथर्डी तालुक्यातील सुसरे गावात घडली. रामनाथ धस व सविता धस असे जखमी झालेल्या दाम्पत्याची नावे आहेत. चोरट्यांनी चाकूने वार केल्याने या घटनेत रामनाथ धस गंभीर जखमी झाले. रविवार रात्री दोन वाजता घराच्या पडवीत रामनाथ धस तर त्यांच्या पत्नी सविता घरात झोपल्या होत्या. चोरटे आले तेव्हा रामनाथ धस जागे झाले. त्यातील एका चोरट्याने धस यांना चाकूचा धाक दाखवून तुमच्याजवळ आहे ते लवकर काढून द्या अशी मागणी केली. दुसऱ्या चोरट्याने पाठीत गज मारला तर तिसऱ्या हातावर चाकूने वार केला. त्यावेळी धस ओरडले असता घरातून पत्नी सविता बाहेर आली. त्यावेळी चोरट्यांनी त्यांच्या डोक्यात प्रहार करीत गळ्यातील सोन्याचे पाच ग्रॅमचे मणी मंगळसूत्र, कानातील चार ग्रॅम सोन्याचे वेल व रोख चार हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोदावरी नदीपात्रात मातुळठाण शिवारात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या आठ वाहनांविरोधात परिवीक्षाधीन अपर पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांनी कारवाई केल्याने अवैध वाळूवाल्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. दरम्यान पकडलेल्या वाहनांची कागदपत्रे तपासणी करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली जाणार असल्याचं बेनिवाल यांनी सांगितलंय. निळवंडे धरणातून उजव्या कालव्यातून राहुरी तालुक्याच्या वाट्याचे शिल्लक असलेले एक टी एम सी पाणी एक मे दोन हजार चोवीस पर्यंत न सोडल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता शेट्ये तसेच तहसीलदार नामदेव पाटील यांना तशी पूर्वसूचना देखील देण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील एकाच वेळी अपहरण केलेल्या तीन अल्पवयीन मुलींचा शोध लागला असून त्यांना मोटरसायकलीवरून पळवून नेणाऱ्या तरुणाला अटक करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तिन्ही मुलींना सुपा येथून सुटका केली आहे. याबाबत माहिती अशी की दहा बारा आणि आणखीन एका अल्पवयीन मुलीचे पोपट्या उर्फ पोपट शहादेव बोरुडे याने दिनांक एकोणीस एप्रिल रोजी कशाचे तरी आमिष दाखवून अपहरण केले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राकेश ओला यांना आरोपींना शोध घेण्याचा आणि मुलींचा सुटका करण्याबाबत आदेश दिले होते. दरम्यान रविवारी सुपा परिसरातील एका महिलेने पोलीस निरीक्षक आहिरे यांना फोनवरून तीन मुली एक मुलगा सुपा परिसरामध्ये असल्याची माहिती दिली. आहिरे यांनी पथकाला कळवले. पथकाने सुपा परिसरात जाऊन तीन मुलींचा व संबंधित मुलाला ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या अल्पवयीन तीन मुली व आरोपी शेवगाव पोलिसात हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस करतात. विजेची चोरी व अनधिकृत वीज वापराविरोधात महावितरण गंभीर असून सातत्याने याविरोधात ठोस पावले उचललीत. कारवाईचे सत्र सातत्याने सुरू ठेवीत महावितरणाने जिल्ह्यात वीज चोरी व गैरवापर करणाऱ्यांविरोधात एप्रिलमध्ये आकस्मिक व धडक कारवाई केली आहे. विकासाला प्राधान्य देतानाच सांस्कृतिक परंपरेला वारसा जतन करण्याचे महत्त्वपूर्ण काम विश्वास नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. अयोध्येतील ऐतिहासिक श्रीराम मंदिराची निर्मिती करून कोट्यवधी हिंदूच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या असल्याचे प्रतिपादन महसूल मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहुरीचे ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा यात्रेच्या निमित्ताने मंत्री विखे पाटील यांनी दर्शन घेतले. यात्रा उत्सवात सहभागी होऊन त्यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्यात. राहुरी तालुक्यातील विविध गावात त्यांनी मतदारांशी संवाद साधत विश्वास नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निर्णयाची माहिती दिली आहे. श्रीरामपूरमधील बेलापूर गावातील अयोध्या कॉलनीच्या बाजूला असलेल्या ज्ञानदेव ओहळे यांच्या शेतात कुजलेल्या अवस्थेत आचारी काम करणाऱ्या इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. चंदू वायदंडे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस तपास करीत आहेत. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील व्यावसायिकाला खंडणी मागून त्याच्यावर हल्ला करीत जबरी चोरीचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढरी पूल परिसरातून अटक केली आहे. नागेश चिमाजी देवकर, बाबू रामदास कुसमुडे, संदीप रामदास कुसमुडे व शशिकांत युवराज सुखदेव असं अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. या आरोपींनी वांबोरी येथील अक्षयकुमार सुरेशचंद्र मुठ्ठा यांना वीस मार्च रोजी फोन करून पाच लाखांची खंडणीची मागणी केली होती.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.